Murbad विधानसभा मतदारसंघाच्या 2024च्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये महायुतीकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेले भाजपचे किसन कथोरे यांचा पाचव्यांदा दणदणीत विजय झालाय. महाविकास आघाडीचे सुभाष पवार यांचा किसन कथोरे यांनी मोठ्या फरकाने पराभव करत पाचव्यांदा आमदारकीचा बहुमान मिळवलाय. किसन कथोरे यांच्या विजयानंतर मतदारसंघात ठिकठिकाणी जल्लोष साजरा करण्यात आला. वांगणी परिसरात भाजप कार्यकर्त्यांनी फटाके वाजवत तसेच एकमेकांना पेढे भरवत आनंदोत्सव साजरा केला. वांगणीतील भाजप कार्यकर्त्यांनी एकत्र येत मोठा जल्लोष साजरा केला. यावेळी भाजप शहर अध्यक्ष सचिन शेलार, माजी शहर अध्यक्ष विजय पावसकर, अनुसूचित जाती मोर्चा अध्यक्ष भूषण आढाव, युवा मोर्चा अध्यक्ष देवेंद्र कांबरी, ग्रामपंचायत सरपंच वनिता आढाव, ग्रामपंचायत सदस्य अभिजित शेलार, दीपाली कांबरी, योगेश शेलार, अमित शेलार यांच्यासोबत विक्रम भांगरत, दत्ता कांबरी, बाळचंद्र निकाळजे, माया प्रभू यांच्यासह महिला मोर्चा पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Like, comment, share and subscribe.